डॉक्टर, मी जोराने हसले आणि शर्मेनं मला जागीच थांबावं लागलं. हे वाक्य ऐकताना हे वाक्य सांगणाऱ्या अनेक महिला माझ्या नजरेसमोरून गेल्या, कारण त्यांच्याही बाबतीत हेच होत होतं. बऱ्याच वेळा शिंकताना, हसताना किंवा खोकताना लघवीचे थेंब निघून जातात, अशी समस्या बऱ्याच महिलांना भेडसावत असते. तर हे वयाचं लक्षण नसून आपल्या पेल्विक फ्लोअर मसलचे संकेत आहेत. आणि विशेष म्हणजे हे लाजीरवाणं नसून जर आपण दुर्लक्षित केलं तर मात्र त्रासदायक ठरू शकतं. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की कोणत्या अवस्थांमध्ये हा त्रास होतो, कोणते मसल यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावतात, तसेच या त्रासामधून मुक्त होण्यासाठी घरच्या घरी करता येणारे पाच व्यायाम प्रकार आपण पाहणार आहोत. त्याचबरोबर आपल्या जीवनशैलीमध्ये देखील आपण कोणत्या प्रकारचे बदल करू शकतो हे देखील आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. नमस्कार, मी डॉक्टर हेमा, आपल्या सर्वांचं डॉक्टर हेमा या योग परिवारामध्ये मनापासून स्वागत. तर चला सुरुवात करूयात आपल्या आजच्या विषयाला. सर्वप्रथम ही समस्या नेमकी काय आहे ते थोडं समजून घेऊयात. तर शिंकताना, हसताना किंवा खोकताना लघवीचे थेंब गळणं यालाच स्ट्रेस युरिनरी इनकॉन्टिनन्स असं म्हणतात. तर याची काय कारणं आहेत ते आपण पाहूयात. तर प्रसूतीनंतर हे मसल्स जास्त कमकुवत होतात. काही महिलांमध्ये वारंवार डिलिव्हरी होते, त्यामुळे देखील हे मसल्स जास्त कमकुवत होतात. तसेच आपलं वाढलेलं वजन, तर वजनाचा देखील हे मसल कमकुवत होण्यामध्ये खूप महत्त्वाचा भाग आहे. तसेच आपलं वाढत जाणारं वय, मेनोपॉज सारखे जे काही लक्षणं आपल्या शरीरात निर्माण होतात, त्यामुळे हार्मोन्समध्ये जे काही असंतुलन निर्माण होतं त्यामुळे देखील ही समस्या निर्माण होते. आता आपण पुरुषांमध्ये हे जर पाहिलं तर पुरुषांमध्ये ही समस्या क्वचित आढळते. बऱ्याच पुरुषांमध्ये प्रोस्टेटच्या सर्जरीनंतर ही समस्या थोड्या प्रमाणात निर्माण होऊ शकते. तसेच काही न्यूरोलॉजिकल कॉजेसमुळे देखील पुरुषांमध्ये ही समस्या निर्माण होऊ शकते, पण स्त्रियांच्या तुलनेत त्यांच्यामध्ये ह्या समस्येचं निर्माण व्हायचं प्रमाण हे अतिशय कमी आहे. आता यामध्ये कोणते स्नायू गुंतलेले असतात? तर सगळ्यात पहिला मसल म्हणजे पेल्विक फ्लोअर मसल्स. हे मसल्स आपल्या मूत्राशयाच्या खालच्या बाजूला असतात आणि हे लघवीचं नियंत्रण करण्यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावतात. आता दुसरा मसल म्हणजे ट्रान्सव्हर्स ॲबडोमिनस मसल आणि कोर मसल्स, म्हणजे हे आपल्या पोटाच्या खालच्या भागात असणारे मसल आहेत. तर हे मसल देखील इथे सहाय्यक भूमिका बजावतात आणि ह्या मसलवर जर आपलं नियंत्रण आलं तर लघवीचे थेंब जाण्याचा त्रास हा कमी व्हायला मदत होते. तर आता या समस्येवर घरच्या घरी करता येणारे असे पाच प्रभावी व्यायाम प्रकार आपण करून बघणार आहोत. तर सगळ्यात पहिला एक्झरसाइज आहे kegel exercise.
तर आता हा एक्झरसाइज समजून घेण्याच्या आधी आपल्याला आपले पेल्विक फ्लोअरचे मसल्स नेमके कुठे आहेत ते समजून घ्यायचं आहे. तर ज्या वेळेला आपण युरिन पास करतो म्हणजेच लघवी करतो, तर ही लघवी करताना जर आपल्याला थांबवायची असेल तर जे मसल आपण घट्ट करतो किंवा जे मसल ओढून घेतो तर तेच मसल म्हणजे पेल्विक फ्लोअरचे मसल. आता ह्या एक्झरसाइजमध्ये आपल्याला काय करायचंय की मांडी घातलेल्या स्थितीमध्ये, रिलॅक्स स्थितीमध्ये तुम्ही पाठीवर झोपलेले असाल त्या स्थितीमध्ये देखील तुम्ही ही एक्झरसाइज आरामात करू शकता. तर आपल्याला आहे त्या स्थितीमध्ये स्थिर व्हायचंय आणि सावकाश ज्या पद्धतीनं आता आपण लघवी करतोय ही कल्पना मनामध्ये करायची आहे आणि सावकाश ते मसल आतमध्ये ओढून घ्यायचे आणि ते मसल आतमध्ये ओढले की पाच सेकंदापर्यंत आपल्याला ते पकडून ठेवायचे. पाच सेकंदानंतर सावकाश हे मसल रिलॅक्स करायचे. रिलॅक्स करताना देखील पाच सेकंद थांबायचंय. आता दुसरं आवर्तन करताना देखील सेम करायचंय. पुन्हा एकदा हे मसल आतमध्ये आपल्याला ओढून घ्यायचे. जसे आपण लघवी थांबवण्याचा प्रयत्न करण्यासाठी जे मसल आवळणार आहोत तर ते मसल त्या पद्धतीने आपल्याला ओढून घ्यायचे आहेत. पाच सेकंद होल्ड करायचे आहेत. पाच सेकंद होल्ड केल्यानंतर सावकाश रिलॅक्स करायचे आहेत. रिलॅक्स केल्यानंतर देखील आपण पाच सेकंद त्या स्थितीमध्ये राहणार आहोत. तर या पद्धतीने जर आपण पेल्विक फ्लोअर मसलचा हा kegel exercise केला तर आपले हे मसल मजबूत व्हायला मदत होते. याची आवर्तन करताना आपण दहा वेळा ही आवर्तन करावीत. दिवसातून तीन वेळा ही आवर्तन केली तर याचा जास्त प्रमाणात फायदा आपल्याला अनुभवायला मिळेल. चार ते सहा आठवड्यामध्ये आपल्याला फायदा जाणवायला लागेल आणि जर नियमितपणे बारा आठवड्यापर्यंत हा व्यायाम केला तर निश्चितच आपल्याला या त्रासातून मुक्त होण्यासाठी याचा फायदा जाणवेल. तर दुसरी एक्झरसाइज आहे बद्ध कोणासन. तर हे आसन करण्यासाठी आपल्याला सावकाश आपल्या दोन्ही पायांमध्ये या पद्धतीने असं अंतर घ्यायचंय आणि हळूहळू दोन्ही पायाचे तळवे या पद्धतीने जवळ आणायचे. तर जितकं शक्य होईल तितके हे तळवे जवळ आणण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि या पद्धतीने आपल्या हातांनी पायाच्या चवड्यांना पकडायचंय. दोन्ही बाजूंनी गुडघे जास्तीत जास्त जमिनीच्या जवळ आणण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि आपल्या क्षमतेप्रमाणे आपले पाय हळूहळू आपल्या शरीराच्या या प्रकारे ओढत जवळ आणण्याचा प्रयत्न करायचा आहे. आता या स्थितीमध्ये आपल्याला सुरुवातीला तीस सेकंदापर्यंत थांबता आलं तरी चालणार आहे, पण हळूहळू नियमित सरावाने आपल्याला ही स्थिती दोन मिनिटापर्यंत आणि जास्त सरावाने ही स्थिती पाच मिनिटापर्यंत जर टिकवता आली तर आपल्या पेल्विक फ्लोअरचे मसल्स जास्त मजबूत व्हायला नक्कीच आपल्याला मदत होणार आहे. तर ही स्थिती घेतली तर सावकाश पाठ सरळ करून आणि डोळे बंद करून आपल्या ज्या भागावर ज्या मसलवर ताण येतो तिथे फोकस करून आपल्याला या स्थितीमध्ये स्थिर व्हायचंय. सावकाश पाठ सरळ आणि मान सरळ करून डोळे बंद करून आपण रिलॅक्स व्हायचंय.
सावकाश डोळे उघडायचे आणि रिलॅक्स व्हायचे. आपण जर हळूहळू या एक्झरसाइजचा सराव केला तर दोन आठवड्यामध्येच आपल्याला आपल्या पेल्व्हिकच्या एरियामध्ये लवचिकता जाणवायला लागते. तिसरा व्यायाम प्रकार आहे मार्जरी आसन. तर यासाठी आपल्याला सावकाश असं गुडघ्यावर यायचंय आणि दोन्ही हात आपल्या खांद्याच्या रेषेत आणायचे, दोन्ही पायामध्ये आणि हातामध्ये अंतर करायचं आहे. तर आता या स्थितीमधून सावकाश आपल्याला श्वास घेत आपली मान जास्तीत जास्त वर करायची आणि कंबर खाली दाबण्याचा प्रयत्न करायचा आहे या पद्धतीनं. आणि आता सावकाश श्वास सोडत आपली हनुवटी कंठकूपात आणायची आणि पाठ आणि कंबर जास्तीत जास्त वर ओढण्याचा प्रयत्न करायचा आहे. पुन्हा एकदा सावकाश श्वास घेत आपली कंबर आणि पाठ दाबायची आहे आणि मान वर, आणि पुन्हा एकदा श्वास सोडत हनुवटी हळूहळू कंठकूपात लावायची आहे, पाठ आणि कंबर वर ओढायचा प्रयत्न करायचा आहे. जेवढं शक्य होईल तेवढं वर ओढायचं आहे. सावकाश, पाठ सरळ, रिलॅक्स. ही क्रिया आवर्तन स्वरूपात करताना दहा ते पंधरा वेळा करायची आहे. दिवसातून एक वेळा केली तरी चालणार आहे. तर ह्या क्रियेमुळे आपल्या पोटाचे आणि कमरेच्या भागातील जे काही आपले मसल आहेत तर हे मसलची मजबूती वाढायला मदत होते. तर चौथा व्यायाम प्रकार आपण करणार आहोत ब्रिज पोज. तर यासाठी आपण पाठीवर झोपलेल्या स्थितीमधून दोन्ही पाय या प्रकारे जवळ घ्यायचे. पायामध्ये आपण अर्धा ते एक फुटापर्यंत अंतर घ्यायचंय आणि दोन्ही हातांनी आपल्याला पायाचे घोटे पकडायचा प्रयत्न करायचा. सावकाश एक एक पाय या प्रकारे जवळ घ्यायचा आहे आणि आता सावकाश सुरुवातीला श्वास सोडायचा आहे आणि श्वास घेत आपल्या पाठीचा कमरेचा भाग जास्तीत जास्त वर आणण्याचा प्रयत्न करायचा आहे या प्रकारे. एकदा पाठ आणि कंबर वर उचलली की त्यानंतर पाच सेकंद या स्थितीमध्ये आपल्याला स्थिर राहायचा प्रयत्न करायचा आहे. पाच सेकंद पूर्ण झाले की सावकाश पाठ आणि कंबर पुन्हा जमिनीवर आणायचं. पुन्हा एकदा आपण करूयात ब्रिज पोज म्हणजे सेतुबंधासन. तर सावकाश श्वास घेत पाठ आणि कंबर वरती आणायची या पद्धतीनं आणि या स्थितीमध्ये स्थिर होत पाच सेकंद थांबायचा प्रयत्न करायचा आहे. आपल्याला पाच सेकंद वेळ कळत नसेल तर आपण पाच अंक मनातल्या मनात मोजायचे. तर ब्रिज पोजमुळे आता सावकाश रिलॅक्स व्हायचंय. तर ब्रिज पोजमुळे आपल्याला आपले पोटाचे जे कोर मसल्स आहेत, आपले इथले नितंबाचे स्नायू आहेत, तर पेल्व्हिकचे काही स्नायू आहेत, तर ते मजबूत व्हायला मदत होते.
सेतुबंधासन करताना देखील आपण आवर्तन स्वरूपात करताना हे दहा ते पंधरा वेळापर्यंत जर केलं तर याचा निश्चितच आपल्याला फायदा होतो. तर पुढचं पाचवं आसन आहे मालासन. तर हे आसन करण्यासाठी आपल्याला दोन्ही पायामध्ये एक ते दीड फुटाचं अंतर घ्यायचंय. आता अंतर घेतल्यानंतर आपल्या पायाचे चवडे थोडेसे साईडला वळवायचे, पंचेचाळीस अंश कोन होईल अशा कोनामध्ये वळवायचे आणि सावकाश आपल्याला खाली गुडघे वाकवत दोन पायांवरती खाली बसायचे. तर या पद्धतीनं सावकाश खाली बसायचे आणि दोन्ही हात आपले नमस्कार स्थितीमध्ये समोर ठेवायचे. दोन्ही हाताच्या कोपऱ्यांनी पायाला साईडला जास्तीत जास्त आपल्याला ढकलायचा प्रयत्न करायचा आहे. तर ही स्थिती आपल्याला सुरुवातीच्या काळामध्ये तीस सेकंदापर्यंत टिकवता आली तर उत्तम. हळूहळू नियमित सरावाने आपल्याला या स्थितीमध्ये दोन मिनिटापर्यंत बसता आलं तर याचा फायदा आपल्याला जास्त जाणवतो. दोन मिनिटापर्यंत बसण्याचा सराव जर उत्तम झाला तर पाच मिनिटापर्यंत देखील या आसनामध्ये आपण बसू शकतो. जितकं जास्त आपण या आसनामध्ये बसू तितकं जास्त आपले पेल्विक फ्लोअरचे मसल्स मजबूत व्हायला मदत होणार आहे. तर या पद्धतीनं आपण दिवसातून दोन ते तीन वेळा हे आसन करू शकतो. फक्त सुरुवात करताना आपण कमी वेळासाठी याची सुरुवात करावी आणि हळूहळू याची जी स्थिती आहे ती जास्त वेळाकरता टिकून ठेवण्याचा प्रयत्न करावा. तर सावकाश आसन सोडताना देखील सावकाश दोन्ही हात रिलॅक्स करायचे, आपल्या हाताचा सपोर्ट घेत सावकाश उभं राहायचंय आणि दोन्ही पाय जुळवून घ्यायचं. आता या व्यायाम प्रकाराबरोबरच आपल्याला आपला आहार आणि जीवनशैलीत देखील काही जर बदल आपण केले तर नक्कीच आपल्याला या त्रासामधून बाहेर पडण्यासाठी मदत होणार आहे. तर यात सगळ्यात पहिल्यांदा की आपलं वजन नियंत्रित ठेवण्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे आहेत. तसेच पाण्याचं प्रमाण खूप कमी न करता पाणी पिताना हे सिप सिपनं म्हणजे घोटा घोटानं पाणी प्यायचा प्रयत्न करायचा आहे. तसेच ह्या पाण्याचं प्रमाण खूप अतिप्रमाणात जास्तही करायचं नाहीये, तर दिवसभरातून दीड ते दोन लिटर इतकं पाणी घेण्याचं प्रमाण ठेवावं. त्याचबरोबर आपले जे काही मसल वीक झालेले आहेत ह्या मसलच्या रिकव्हरीसाठी योग्य प्रमाणामध्ये झोप खूप गरजेची आहे. त्यामुळे दररोज नियमितपणे सात ते आठ तास झोप घेणं आवश्यक आहे. याचबरोबर दिवसातून पंधरा मिनिटं तरी नियमितपणे ध्यान करावं. ध्यान केल्यामुळे आपला मेंदू आणि आपलं शरीर यामधला संवाद सुधारायला मदत होते. तसेच आपल्या मनामध्ये जो काही तणाव निर्माण झालेला असतो या तणावामधून देखील आपल्याला मुक्त होण्यासाठी मदत होते. आपल्याला ध्यान कसं करावं हे जर कळत नसेल तर मी ध्यान या विषयावरती व्हिडिओ बनवलेले आहेत. या व्हिडिओची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. आपण हे व्हिडिओ ऐकून देखील ध्यान करू शकता, याचा आपल्याला निश्चितच फायदा होईल. तर आतापर्यंत आपल्या लक्षात आलं असेल की लघवी गळण्याचा त्रास होतोय म्हणून आपण जर लोकांमध्ये मिसळणं, हसणं टाळत असाल तर मी आतापर्यंत सांगितलेले उपाय करून आपण निश्चितच या त्रासामधून मुक्तता मिळवू शकता. तर आतापर्यंत आपल्या लक्षात आलं असेल की लघवीचे थेंब जात आहेत, यामुळे आपण लोकांमध्ये हसणं, मिसळणं टाळत असाल तर यावर उपाय आहे आणि हा उपाय तुमच्याच हातामध्ये आहे. आपण जर आतापर्यंत मी सांगितलेले हे सगळे व्यायाम प्रकार आणि जीवनशैलीतील बदल केले तर निश्चितच आपल्याला या त्रासामधून मुक्तता मिळण्यासाठी फायदा होणार आहे. जर हा आजचा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर निश्चितच लाईक करा आणि ही माहिती इतर महिलांपर्यंत पोहोचावी हे जर आपल्याला वाटत असेल तर हा व्हिडिओ आपण शेअर देखील करू शकता. आणि हो, आपण अजूनही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आपण आपला अमूल्य वेळ देऊन हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन आणि आरोग्यपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत आपल्या आरोग्याला उपयुक्त असे व्यायाम प्रकार करा आणि स्वस्थ रहा. धन्यवाद.